नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
Kolhapur वार्ता. अपघातास निमंत्रण देणारे खड्डे मुजवणार कोण? कोल्हापूर गगनबावडा राष्ट्रीय महामार्गावर असंख्य खड्डे पडलेले आहेत. ते मुजवण्याची दक्षता कोण घेणार हा प्रश्न नागरिकांना आहे. रस्ते प्राधिकरण विभाग काय व कोठे असतो हे सर्वसामान्य नागरिकांना माहीत. पी डब्ल्यू डी विभाग, ग्रामपंचायत आपली जबाबदारी नाही बोलतात. पावसाचे पाणी डोंगरदऱ्यातून गावातून वाहत थेट रस्त्यावर येत आहेत. आधीच रस्ते उत्तम दर्जाचे असल्याने बऱ्याच ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता आहे. कळे ते गगनबावडा रोडवरील किमान मोठे खडे मुजवून गावातून येणारे पाणी रस्त्यालगत चर काढून ओढ्याकडे जाण्याची वाट केल्यास महामार्गावर खड्डे पडणार नाहीत व कोणताही अपघात होणार नाही व दररोज प्रवास करणाऱ्यांचा प्रवास थोडा सुकर होईल व खड्डे धोकादायक न मुजवल्यास खड्ड्यात बसून आंदोलन केले जाईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याबरोबर, आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील, आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.